प्रत्येक विभागाच्या सचिवांना माहिती आहे की एखाद्या I A S अधिकाऱ्याला जर आपण दुसरीकडे एखाद्या मंड महामंडळावर पाठवत असलो तर महामंडळाचा पगार जर कमी असेल तर केवळ त्याला I A S म्हणून जो पगार असतो तेवढाच प्रोटेक्ट केला जातो. आणि आमचे माजी न्यायमूर्ती जे असतात त्या माजी न्यायमूर्तींच्या बाबतीमध्ये काय प्रिव्हिलेजेस आहेत हे वाचून घ्या. माजी न्यायमूर्तींना हे असले प्रिव्हिलेजेस, हे काय प्रिव्हिलेजेस दिलेत तुम्ही दुसरे, हे काय म्हणे, हे म्हणे दौऱ्याच्या ठिकाणी काय म्हणे प्रवास भाडे, म्हणजे परत साडेचार लाखाच्या पुढं म्हणे विमान उई उई उई, म्हणजे विमान कशासाठी, काय कारण आहे? मला ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत म्हणे घरी आणि शासकीय दौऱ्यादरम्यान व्यक् व्यक्तिगत कामानिमित्त दौऱ्याच्या चोवीस तास व्यक्तिगत कामानिमित्त एक काळजी, आयोग म्हणून एक काळजी, व्यक्तिगत खाजगी गोष्टींसाठी काळजी, ही कोणती काळजी आहे, कोणत्या संहितेमध्ये आहे? अहो, जपानचे मुख्य न्यायमूर्ती कसे जातात? जपानचे मुख्य न्यायमूर्ती गाडीने स्टेशन रेल्वे स्टेशनला जात असतात आणि तिथून गाडी वापस करत असतात. मला म्हणायचं नाही, चुकीचा शब्द वापरायचा नाही, परंतु आमच्या गुराखी भाषेमध्ये सफेद हत्ती पाळल्यासारख्या गोष्टी होता कामा नयेत. हा आमचा जनतेचा पैसा आहे. सन्माननीय जे तीन न्यायमूर्ती आहेत त्यांनी अशा प्रकारचे प्रिव्हिलेजेस स्वीकारू नये. ते जर स्वीकारलं तर माझं स्पष्टपणे म्हणणं आहे, आणि जर सरकारने शासन निर्णय हा मागे नाही घेतला तरी अपव्यय आहे पैशाचा, हे पैसे हे गैर आहे, त्याच्यामुळं लोक आयुक्तांकडे तक्रार करू आणि ह्या ह्या गोष्टीचा छडा लावू, सर्वोच्च न्यायालयापर्यंत या गोष्टीला नेऊ. त्याचं कारण आहे सरकारचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, टॅक्स पेयरचा पैसा आहे, व्यापाऱ्याचा पैसा आहे, त्या पैशाचा शेतकऱ्याचा पैसा आहे, शेतमजुराचा पैसा आहे. हा हा कोणाच्या एकाच्या घरचा पैसा नाही आहे.
Thank you.
Rohit Pawar.